मिरजेत विशाल पाटील यांच्या गुप्त बैठका. RPI जिल्हा कार्याध्यक्ष अशोक कांबळे आणि माजी नगरसेवक साजिद अली पठाण यांची भेट. मिरजेत नगरसेवकांच्या पाठोपाठ माजी नगरसेवकांशी संपर्क. खासदार संजय राऊत यांनी काही दिवसापूर्वी सांगली जिल्ह्याचा दौरा केला. या दौऱ्यात तीन नेत्यांच्या ऑफिसमध्ये जाऊन त्यांनी भेट घेतली होती. मात्र त्यापैकी माजी मंत्री अजितराव घोरपडे आणि माजी आमदार विलासराव जगताप या दोन ज्येष्ठ नेत्यांनी काँग्रेसचे बंडखोर उमेदवार विशाल पाटील यांना पाठिंबा दिला आहे. तर आता विशाल पाटील यांनी RPIचे जिल्हा कार्याध्यक्ष अशोक कांबळे यांच्याशी गुप्त बैठक घेतली आहे. मिरजेत ज्येष्ठ नेते सुरेश औटी यांच्या निवासस्थानावर झालेल्या गुप्त बैठकीत काँग्रेसचे बंडखोर उमेदवार विशाल पाटील आणि माजी नगरसेवक अशोक कांबळे आणि माजी नगरसेवक साजिद अली पठाण यांच्यात सविस्तर चर्चा झाली. आता मिरजमधील नगरसेवक आणि विविध पक्षातील पदाधिकाऱ्यांची विशाल पाटील यांनी संपर्क सुरू केला आहे. अशोक कांबळे आणि साजिद अली पठाण हे आपल्या कार्यकर्त्यांची बैठक घेऊन 2 दिवसात आपला निर्णय जाहीर करणार आहेत.